नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपलं शनिवारचं लाईव्ह क्लिनिक आज होत आहे आणि आपलं 4 तारखेपासून कोल्हापूरला क्लिनिक सुरू करणार होते आणि तुम्ही सर्वांनी खूप छान त्याला प्रतिसाद दिला. आपलं क्लिनिक सुरू झालेलं आहे आणि पत्ता किंवा टायमिंग काय आहे हे सगळं मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. ते पोस्ट नक्की बघा आणि पहिल्याच दिवशी तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला. सर्वांचं प्रेम, सर्वांचा विश्वास हा असाच राहू दे. खूप खूप धन्यवाद. आणि बाय अपॉइंटमेंटच आपण पेशंट घेतोय, त्यामुळे अपॉइंटमेंट आधी नक्की घ्या. जवळपास 10 ते 12 अपॉइंटमेंट्स पहिल्याच दिवशी होत्या. त्यामुळे धन्यवाद आणि तुमच्या सर्वांचा खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही याला खूप छान प्रतिसाद दिला. तर आजचं लाईव्ह करायचा जेव्हा विषय होता तर तेव्हा असं एक आज सकाळचा एक प्रसंग क्लिनिकमधला माझ्या डोळ्यासमोर आला आणि तो म्हणजे एक पेशंट आल्या होत्या नवीन. सो त्यांना वजन कमी करायचं होतं आणि त्यासाठी डाएट घ्यायचं होतं. तर अगदी क्षणाचाही विलंब न लावता त्या म्हणाल्या की मी विचारलं त्यांना की कधीपासून चालू करायचं आहे. अगदी क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी पटकन सांगितलं, आता गुढीपाडवा आलाय, होऊन जाऊ देत, मग आपण चालू करूया. त्याचवरून एक असं मला वाटलं की अरे आपले सणवार हे 12 महिने चालू असतात आणि गुढीपाडवा स्पेशल आता Health टिप्स म्हणा किंवा गुढीपाडव्यामध्ये म्हणजे जेव्हा जेव्हा सणवार असतात, कारण भारतीय आपलं जे काही म्हणजे काय म्हणू आपण त्याला कल्चर आहे, तर त्यामध्ये आपले कायम सणवार हे असतातच. दर एक महिना गेला की एक दर महिन्याला काही ना काहीतरी गोडाधोडाचा स्वयंपाक हा आपला असतोच. मग आता गुढीपाडवा होऊन जाऊ दे मग बघू, आंब्याचं सीझन होऊ जाऊ दे मग बघूयात, असं करत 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 आपला डाएटला मुहूर्त काही लागत नाही. आणि म्हणूनच हे दोन महत्वाचे की आता गुढीपाडवा तर आलेला आहेच, मग मराठी नवीन वर्षाची सुरुवात गोड खाऊनच नाही का झाली पाहिजे, तर तो एक महत्वाचा मुद्दा. आणि दुसरं की आंब्याचा सीझन आलाय, वर्षातून एकदाच येतो, आंबे खायचे की नाही हा सुद्धा एक त्यातला महत्वाचा भाग. तर त्यावरच आज थोडेसे टिप्स देते. आणि नवीन वर्षाचा संकल्प जो काही कराल तर नवीन वर्षामध्ये आरोग्य चांगलं ठेवणं हा महत्वाचा संकल्प करा आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात चांगलं हेल्दी खाऊनच करा. आपल्याला काय असतं की सणवार आलाय म्हणजे पुरणपोळी, गोडाधोडाचं हे सगळं झालंच पाहिजे, अगदी झालं पाहिजे, अगदी खरं आहे. पण ते नेमकं खायचं किती, moderation is the key of healthy diet असं जे काही म्हणतात ते काही खोटं नाहीये. म्हणजे काय तर आपल्या खाण्यावर आपला कंट्रोल असला पाहिजे. तुम्ही काय खाताय यापेक्षा तुम्ही किती खाताय याला फार जास्त महत्व आहे. तर मला वाटलं की म्हणूनच आज तुमच्याशी थोड्याशा टिप्स शेअर कराव्यात. तर अगदी तुम्ही गुढीपाडवा सेलिब्रेट करूच शकता. मग गोड खायचंच नाही का, आंबा खायचाच नाही का, याला सुद्धा मी टिप्स देणार आहे. तर तुम्ही हे जर फॉलो केलं तर नक्कीच तुमचं वजन वाढणार नाहीच. तुमच्या weight loss जर्नीमध्ये कोणताही अडथळा न येता तुम्ही गुढीपाडवा असेल किंवा आंब्याचा सीझन असेल हा एन्जॉय करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं वाक्य लक्षात ठेवा, जिभेसाठी काय चांगलं लागतंय यापेक्षा आपल्या शरीरासाठी काय चांगलं आहे हे जाणून जर तुम्ही खाल्लत कोणताही पदार्थ तर त्याचा तुम्हाला खूप छान फायदा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला खाण्याचं सॅटिस्फॅक्शन तर मिळालं पाहिजेच, ते समाधान तर आहेच, पण कुठेही गिल्ट वाटता कामा नये की अरे एवढे दिवस चांगलं डाएट फॉलो केलं राव आणि काय आता गुढीपाडव्याला खाल्लं तर झालं, वाढलं ना 2 किलो वजन उद्या, असं नाही झालं पाहिजे. तर यासाठी काय करायचं आहे, तर तुम्हाला जे काही तुम्ही घ्याल अगदी थोड्या प्रमाणामध्ये घ्या. सगळ्यात महत्त्वाचं की मी आत्ताच जे सांगितलं की पोर्शन कंट्रोल हा आपल्याला शिकता आलाच पाहिजे. पोर्शन कंट्रोल म्हणजे काय, आता तुम्ही म्हणाल की भात एवढाच खायचा, मग पुऱ्या किती 1 का 2च खायच्या. सगळंच जर तुम्ही एकदम घेतलं आणि त्याचा जर पोर्शन कंट्रोल केला तर कॅलरीज या वाढू शकतात. त्यामुळे तुमच्या सणासुदीच्या ताटामध्ये आता गुढीपाडवा आहे तर प्रत्येकच गोष्ट हेवी कॅलरी पाहिजे असं नाहीये. म्हणजे भजी पण घेतली आहे, वडे पण घेतले, पुऱ्या पण घेतल्याय, श्रीखंड किंवा आमरस पण घेतलाय, भरपूर भात पण घेतलेला आहे. असं न करता एका वेळी तुम्हाला जे खायचं आहे ते एका वेळी व्यवस्थित खा, तो एकच पदार्थ व्यवस्थित खा. आता पुरीऐवजी तुम्ही पोळी पण खाऊ शकता. हा झाला पहिला मुद्दा. तुम्हाला पुरीच खायची असेल 1 किंवा 2च खा, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. मग त्याबरोबर अजून तळणीचं काही घेऊ नका, तळलेले पापड, तळलेले भजी किंवा वडे असं काही घेऊ नका. तळलेला पदार्थ हा एकच ठेवा आणि तोही प्रमाणामध्ये तुम्ही खाऊ शकता. आता आमरस म्हणलं की वाटी वाटीभर आमरस आला आणि त्यामधून कॅलरीजही भरपूर गेल्या. त्यामुळे आमरस जर खाणार असाल म्हणजे पुरी बरोबर आमरस हे न करता कुठलीतरी एक मिक्स सगळ्या भाज्या मिक्स करून आपण जसं कोरमा करतो किंवा भाजी बनवतो तर तशी टोमॅटो कांदा ग्रेव्हीमधली भाजी तुम्ही बनवू शकता. आणि थोडंसं उकडलेल्या बटाट्याची भाजी असेल, कोथिंबीर पुदिन्याची चटणी असेल, व्हेरिएशन्स करायला शिका आणि हे हेल्दी व्हेरिएशन्स फार महत्त्वाचे असतात. आणि तुम्हाला ते जाणवतील की पापड तळण्याऐवजी पापड भाजलेले असेल तर जास्त मजा आहे आणि खाण्यातही तुम्हाला गिल्ट वाटणार नाहीये. तर असं करा, कोशिंबीर भरपूर घ्या, भाजी भरपूर घ्या, तो मिक्स व्हेज कोरमा भरपूर घ्या आणि पुरी किंवा पोळी तेलकट शक्यतो जेवढं टाळाल तेवढं फार चांगलं, कारण तुम्हाला आमरस पण खायचा आहे, पुरी पण खायची आहे, अशी न करता किंवा श्रीखंड खायचं आहे असं न करता मग तुम्हाला श्रीखंड किंवा आमरस दोन्हीपैकी एक जर खायचंच आहे, अगदी 3 किंवा 4 चमचे छोट्या वाटीमध्ये तेवढं घेऊ शकता. त्यासोबत पुरी प्रेफर न करता, तळलेलं प्रेफर न करता एखादा फुलका किंवा चपाती घेऊ शकता, पोळी घेऊ शकता. तर हे हेल्दी व्हेरिएशन्स जे आहेत ना, हे करायला शिका. प्रत्येक वेळेस आपण सगळंच अनहेल्दी घेऊन आपण असं नाही म्हणू शकत की अरे आता नवीन वर्षाची सुरुवात मी चांगली करणार आहे, असं नसतं. नवीन वर्षामध्ये माझी Health मी चांगलीच ठेवणार आहे आणि त्यासाठी मला काही काय म्हणू आपण त्याला की एक तुम्हाला त्याचे काही पदार्थ किंवा काही हे थोडंसं मला माझी लाईफस्टाईल चेंज करावी लागणार आहे आणि हे तुम्ही नक्कीच करू शकता. तर हे एक झाला महत्त्वाचा मुद्दा. यानंतर दुसरं आहे की जेव्हा तुम्ही असं काही खाणार आहात त्या दिवशी व्यायाम करायला विसरू नका. एक तासभर तरी व्यवस्थित 40 मिनिटं ते तासभर तरी वॉक करायला विसरू नका. आता पुढचा मुद्दा की दुपारचं जेवण जर हेवी झालं आहे, हे सगळं शक्यतो आपण दुपारीच बनवतो नाही का, गुढीला नैवेद्य असतो किंवा काय जे काय तुम्ही बनवता, नैवेद्यासाठी फक्त गोडच बनवलं पाहिजे असा काही नियम नाहीये. तर तुम्ही मखाण्याची खीर किंवा घरी बनवलेले पौष्टिक मुगाचे लाडू, मी बऱ्याच वेळा सांगत असते, हेल्दी ऑप्शन्स, पारंपरिक पण हेल्दी ऑप्शन्स आपण जसे म्हणजे आता वेळेप्रमाणे जसं आपल्या काही गोष्टी बदलतो तर आपल्या Health सुद्धा फार महत्वाची आहे आणि त्यासाठी आपल्याला काही गोष्टी बदलणं हे फार गरजेचं आहे. अजून कोणाचा तरी कमेंट आली आहे. ओके, वेट लॉससाठी सब्जा फक्त सकाळी घ्यावा का आणि भिजवलेला 1 चमचा? सब्जा हा नेहमी भिजवूनच घेतात कारण तो खूप हार्ड असतो. भिजवल्यानंतर तो असा थोडासा गिळगिळीत होतो आणि ते तुम्ही 1 चमचा घेऊ शकता. सकाळी घेतलं तर वेल अँड गुड. ताकामध्ये घ्या, पाण्यामध्ये घ्या किंवा सॅलडवर घ्या, ही चांगली गोष्ट आहे. तर ते एक महत्वाचं. तर हे सगळं तुम्ही करू शकता. आणि दुपारी जेव्हा हेवी जेवण झालेलं आहे, रात्रीच्या वेळी अगदीच उकडलेले स्प्राऊट किंवा सॅलाड किंवा एक बाउल मिक्स भाज्यांचं सूप, छोटा बाउल, असं तुम्ही कॅलरीज कट डाऊन करू शकता. आणि या सगळ्यामध्ये रोज खायचं आणि कॅलरीज कट डाऊन करायच्या असं अजिबात करायचं नाही. म्हणजे आज मी भरपूर खाल्लंय, चला 1 तासाऐवजी 2 तास चालूयात, अशा कॅलरीज बर्न होत नाहीत. त्यामुळे असं करायला जाऊ नका. तर कॅलरी कट डाऊन करणं आणि मॉडरेटमध्ये सगळं खाणं हा त्यातला एक चांगला विषय आहे, तर तो नक्की पाळा. पाणी भरपूर प्या. पाणी भरपूर प्यायल्यामुळे काय होईल की तुमचं क्रेविंग्स जे काय आहेत ते कमी व्हायला मदत होतील. आणि लक्षात ठेवा की आपण काहीतरी बलिदान म्हणतो ना आपण ज्याला, की तर ते आपल्याला देणं हे फार गरजेचं असतं. आणि काहीतरी आपल्याला चांगलं कमवायचं आहे तर काहीतरी आपल्याला थोडंफार हे ऍडजस्ट करावंच लागणार आहे. तर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी नवीन वर्ष, पुढचं आपलं मराठी नवीन वर्ष हे सुख समाधानात आणि आरोग्यदायी जाण्यासाठी तुम्हाला या टिप्स फॉलो करणं अतिशय गरजेचं आहे. आणि फक्त असंच नाही की गुढीपाडव्याला, हेच अजून कोणता सणवार असेल, तुम्ही कुठे फंक्शनला गेलाय, तुम्ही कुठे लग्नाला गेलाय, कोणाच्या बर्थडे पार्टीला गेलाय, सेम हे तुम्ही फॉलो करू शकता. गोडाचे पदार्थ, साखर आणि गोडाचे पदार्थ. दुसरं डीप फ्राईड फूड म्हणजे तळलेले पदार्थ, जसं वडे, भजी, पुऱ्या, बाकरवड्या, फरसाण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅलरीज आणि फॅट्स असतात. तर त्यामुळे हे एक बेसिकली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मैदा. तर हे 3 जर तुम्ही टाळलत ना, तर तुम्ही बाकी सगळं थोडं-थोडं खाऊ शकता. काय हेल्दी घ्यायचं हे आपल्या मनाला पटलेलं असतं, पण आपल्या जिभेला अजून पटलेलं नसतं. त्यामुळे हळूहळू जिभेलाही सवय लावा आणि नक्कीच तुम्ही हे करू शकता, कारण आपलं आरोग्य सगळ्यापेक्षा अतिशय महत्त्वाचं आहे. तर आजच्या टिप्स कशा वाटल्या मला नक्की सांगा. ओके. अमिता मॅडम, वजन बाउन्स बॅक का होते? कोणताही तुम्ही कितीही डाएट करा, एकच तुम्ही आकडा जो आहे वजनाचा हा कायम राहू शकत नाही. त्यामुळे ते बाउन्स बॅक हे होणारच आहे. आपण काय करतो, मी 15 दिवसाचे 1 महिन्याचे जेव्हा डाएट प्रोग्राम घेते ना, खूप उत्साह असतो लोकांना की एका महिन्यामध्ये माझं 5 किलो वजन कमी झालं. पुढे काय झालं, पुढे आता झालं, संपलं ना डाएट, 5 किलो वजन कमी झालंय. हे काही तुमचं 5 किलो वजन हे परमनंट नसतं. कमी झालेलं वजन हे का कमी झालंय? कारण तुम्ही ती लाईफस्टाईल मेंटेन ठेवलेली आहे हे 1 महिना. मग तुम्ही जर पुढे कायमच ती लाईफस्टाईल मेंटेन ठेवली तर वजन वाढणार पण नाही. आणि परत एकदा मी मगाशी सांगितलं तसं की पोर्शन कंट्रोल अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे वजन बाउन्स बॅक होत नाही, हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही फक्त 15 दिवसासाठी, 1 महिन्यासाठी अशी लाईफस्टाईल बदलू नका, तर कायमची तुमची लाईफस्टाईल चेंज करा की जेणेकरून तुम्हाला सगळं खाऊ शकता, प्रमाणात खाऊ शकता आणि तुम्हाला कळेल की आपल्याला आरोग्यासाठी किंवा शरीरासाठी काय फायदेमंद आहे. तर तुमचं वजन परत बाउन्स बॅक होणार नाही. आणि 1-2 किलो तर पुढे मागे ठीक आहे, ते होणारच आहे. कायमच आपलं वजन एकाच नंबरवर कधीच राहणार नाहीये, पण ते आपण ऍडजस्ट करू शकतो, जे मी आत्ता सांगितलं ते सगळं करून. ओके, तर वजन एका जागेवर थांबलं आहे, कमी होत नाही, यासाठी काय करावं? याला बऱ्याच वेळेला काय होतं की वजन स्टक झाल्यासारखं होतं, बॉडी स्टक होते, ज्याला आपण वेट स्टॅग्नंट झालंय असं म्हणतो. बऱ्याच वेळेला हा प्लॅटू येतो, कारण ह्याला weight loss जर्नीमधला प्लॅटू असं म्हणतात. एकदम जर तुम्ही 4-5 किलो वजन कमी झालं बॉडीचं, तर बऱ्याच वेळेला असं होतं की बॉडी आता त्या वेटला स्टक होऊन जाते किंवा स्टॅग्नंट होऊन जाते. बॉडी तुमच्या लाईफस्टाईलला काय म्हणू आपण त्याला की ऍडजस्ट होऊन जाते आणि बरेच महिने असं 2-3 महिने असं होऊ शकतं की परत वेट कमी होणार नाही आणि मग परत हळूहळू वजन कमी होण्याची प्रोसेस ही चालू होईल. पण काळजी करू नका, एकाच जागी वजन जरी राहिलं तरी सुद्धा डाएट, वॉकिंग हे चालू ठेवा, नक्की वजन हलेल. आणि फायबर्स तुमच्या आहारामध्ये थोडेसे वाढवा, म्हणजे पालेभाज्या, फळं, यानंतर फळभाज्या किंवा सॅलेड हे जास्तीत जास्त घ्या आणि लिक्विड जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्ही हा weight loss प्लॅटू जो आहे ना हा मोडून काढू शकता.
हाय प्रोटीन डाएट हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे यामधला, की वजन एकाच जाग्यावर थांबलं तर ते कमी कसं करायचं. तुमच्या डाएटमधला प्रोटीनचा इंटेक हा थोडासा वाढवायचा, म्हणजे स्प्राऊट जास्ती घ्या, दही, ताक किंवा डाळ, उसळ हे जास्तीत जास्त, ओट्स हे जास्तीत जास्त घ्यायला सुरुवात करा आणि पाणी भरपूर प्या, नक्की तुमचं वजन परत कमी व्हायला मदत होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. गुढीपाडवा एन्जॉय करायचाच आहे. नवीन मराठी वर्ष त्या दिवसापासूनच तुमच्या मनाची समजूत घालायला सुरुवात करा की नवीन वर्षामध्ये आपल्याला आरोग्याच्या कोणत्याही तक्रारी नको आहेत, वजन कमी करायचंच आहे आणि सुरुवात ही मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच करा. धन्यवाद.